नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी शायरी. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. दिन भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमुचा भारत देश स्वतंत्र झाला, आमुचा भारत देश स्वतंत्र झाला. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपुली शान आणि सैनिकच राखतात त्याचे भान, आणि सैनिकच राखतात त्याचे भान. आज स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान. उत्सव तिरंगी रंगांचा आकाशाने आज लपेटून घेतला. अभिमान आहे या मातीचा, या स्वातंत्र्यदिनी गर्व बाळगूया भारतीय असल्याचा, या स्वातंत्र्यदिनी गर्व बाळगूया भारतीय असल्याचा. रंग रूप वेशभाषा जरी अनेक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत.